viyana Recipe आपलं स्वागत आहे. आपण करणार आहे डाळ ढोकरी करणार आहे. त्यासाठी एक कढई घेतली, त्यात आपण तेल टाकून घेऊया. त्यातच जिरं मोहरी टाकूया. त्यातच लसूण खोबरं वाटून घेतले ते सुद्धा टाकूया आणि हिरवी मिरची आहे ती पण लांब चिरून घेतलेली आहे ती सुद्धा टाकूया. तर लसूण छान भाजून झाला आहे. त्यातच अर्धा चमचा हिंग टाकूया आणि एक चमचा हळद. त्यातच मुगाची आणि तुरीची डाळ टाकून शिजवून घेतलेली आहे. त्यातच एक टोमॅटोसुद्धा टाकलेला होता. त्यातच एक ग्लास जेवढं पाणी ओतूया आणि बारीक चिरलेली कोथिंबीर आहे ती सुद्धा टाकूया. चवीनुसार मीठ टाकूया. तर छानपैकी वरण शिजू देऊया. तर आपण त्यात टाकण्यासाठी आपण चपाती लाटून घेऊया. तसं आपण चपाती लाटून घेतले, त्याला चाकूच्या साहाय्याने असं कट करून घ्यायचं. आता वरण केलेलं छान उकळत आलं आहे, त्यात एक एक आपण कट करून घेतलेली चपातीचा तुकडा असं टाकून घ्यायचं. एक एक पटापटा सोडत जायचं आणि एक चपातीचं करून घेतलेली आहे ती सुद्धा टाकूया. आता त्याच्यावर दहा मिनटं झाकण ठेवूया. तर तुम्ही बघू शकता दहा मिनटं झालात. तर आपण चेक करून बघूया. तर शिजत आले, अजून पाच मिनटं ठेवून घेऊया. लई वेळ लागत नाही शिजायला. तर रेडी झाले आपले डाळ ढोकरी. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करावे.